Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर Rohini Lohakare house ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर चला, तर हाय मित्रांनो, तर आजचा विषय खूप छान असा घेतलेला आहे, कारण की भरपूर लोकांना त्या गोष्टीवरती प्रॉब्लेम होतो. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आजचा विषय काय आहे. तर हो, की भरपूर लोकांना नकली दागिने घातल्यानंतर प्रॉब्लेम होतो. तर काय केलं पाहिजे? तर कसं आहे ना, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण कधी नकली दागिने, म्हणजे आता ट्रेंड चाललेला आहे, मंगळसूत्र घालणे किंवा चोकर घालणे, इयरिंग्स घालणे किंवा बँगल्स घालणे हे ट्रेंड चालू आहे. तर माणसं ओरिजिनल दागिने कमी घालतात आणि नकली दागिने जास्त घालतात. तर त्याच्यामुळे भरपूर लोकांना प्रॉब्लेम होतो. तर काय काय प्रॉब्लेम होतो हे आपण जाणून घेऊया. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की हे नेकलेस, आता हे नेकलेस आहे, हे आपल्या गळ्याच्या बाजूने असतं आणि उन्हाळ्यामध्ये आता जास्त प्रमाणात ऊन आहे, तर आपल्याला इथे पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर ना खाज वगैरे येऊ लागते, कारण की कधी आपल्याला ॲलर्जी असते, तर ते आपल्याला कळून येत नाही की आपल्याला ॲलर्जी आहे म्हणून. तर आपण काय करतो, जास्त टाईम घातल्यानंतर ना त्याला खाज येऊ लागते. त्याच्यानंतर हळूहळू रिॲक्शन्स होऊ लागतात. हळूहळू खाज आल्यानंतर ना सूज येऊ लागते. कधी कधी कुठल्या जागी गाठी पण येतात, शक्यतो कमी येतात, पण काही लोकांना जर ते जमतच नसेल आणि घातल्यानंतर ना खूप स्किन प्रॉब्लेम होतात. तर त्याच्यानंतर ना त्याच्यावरती डाग, म्हणजे काळे डाग असे पडू लागतात. आणि त्याच्यानंतर ना झालं हे बँगल्स म्हणजे आपण हातामध्ये घालतो, तर कधी कसं गरमीमुळे बँगल्स फिट बसतात. फिट बसल्यानंतर ना तिथे पाणी जमा होतं. पाणी जमा झाल्यानंतर ना जसा नेकलेसच्या खाली पाणी जमा होतं, तसंच बँगलच्या खाली पण पाणी जमा होतं. त्याच्यानंतर ना तोच प्रॉब्लेम आपला कंटिन्यू होतो, खाज येऊ लागते. त्याच्यानंतर ना सूज आल्यासारखे वाटते. त्याच्यानंतर ना रॅशेस वगैरे येतात आपल्याला हाताला. तसंच कानातल्यांचं, तर कानातले झुमके आपण हॅवी हॅवी घालतो, तर मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला खूप खाज येऊ लागते. असं वाटतं की काढून फेकून टाकावे कानातले, तरी पण ते आपण सहन करत असतो, कारण की आपण कुठल्या तरी फंक्शनला जाणार असतो, आपल्याला छान असं तयार व्हायचं असतं. तर तर हे अशी गोष्ट आहे की आता भरपूर उन्हाळा आहे, तर उन्हाळ्यामध्ये या नकली दागिन्यांचा भरपूर शरीराला त्रास होतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी काय करायचं, तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. जेव्हा तुम्ही इयरिंग्स घालता तेव्हा ॲलोवेरा किंवा कोकोनट ऑइल हे लावून आपण इयरिंग्स घालू शकतो. खूप लाईट असं कोकोनट ऑइल लावायचं आहे आणि शक्यतो उन्हाळ्यात नाही, जेवढं कमी घालता तेवढं खूप चांगलंच आहे. आणि ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी खरं तर टाळलंच पाहिजे, पण ज्यांना सूट करतं नकली दागिने वगैरे तर त्यांनी घातले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जास्त टाईम काय घालू नका उन्हाळ्याचे, कारण की उन्हाळ्यामध्ये जास्त ते घामामुळे ते खूप असं चावलं जातं नकली दागिने. आणि त्याच्यानंतर ना तर आपण त्याच्यावरती काय उपाय करून घालू शकतो थोड्या वेळ. तर कधी आपल्याला एखादी जखम वगैरे झाली नकली दागिने घातल्यानंतर ना, तर त्याला तुम्ही काय करू शकता, तर बर्फ लावू शकता थंड होण्यासाठी किंवा तुमचा त्रास कमी होण्यासाठी थोडासा असा बर्फ लावू शकता. आणि त्याच्यानंतर ना अजून काय करायचं असेल तर थोडीशी हळद घेऊन असं छान असं लेप लावू शकता, म्हणजे जी की जखम तुमची सुकण्याचा प्रयत्न होईल, नॉर्मल होण्याचा प्रयत्न होईल. आणि ते पण नसेल तर तुमच्याकडे कोकोनट ऑइल असेल तर ती जखम अशी. आणि कसं आहे ना, घाम आल्यानंतर ना आपल्याला जास्त खाजवण्याचा हे होतं, मन करतं त्या गोष्टीला खूप खाजवलं पाहिजे. तर जे आपल्या नखांचं विष आहे, आपल्या नखांमध्ये विष असतं, तर ते आपल्या त्या जखमेला लागू शकतं आणि ती जखम खूप मोठी होऊ शकते. त्याच्यापेक्षा तुम्ही ते नॉर्मल हाताने ते तुम्ही खाज मिटवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर ना असं कोकोनट ऑइल लावा, कारण की कोकोनट ऑइल थंड आहे. तर मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की भरपूर लोकं मी बघितले. मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा, कारण की भरपूर लोकं मी बघते की जास्तीत जास्त इमिटेशनची ज्वेलरी वेअर करतात, कारण की त्याच्यामध्ये जास्त व्हरायटीज असतात आणि ओरिजिनल <laughs> घालायचं म्हटलं तर पैसा पण पाहिजे आणि प्लस त्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी भेटत नाही आपल्याला घालायला. तर ठीक आहे, तुमच्या हौसेसाठी काय म्हणजे मोठा नाही आहे, पण स्वतःची पण काळजी घ्या, कारण की या गोष्टीने भरपूर मोठं असं काहीतरी होण्यापेक्षा तुम्ही तिकडच्या तिकडे ते थांबवा आणि खूप कमीत कमी वेळ वापरा ती ज्वेलरी. आणि ज्वेलरी वापरताना स्वतःची अशी काळजी घ्या, कारण की ज्यांना त्वचेचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना आणि कुठली पण ज्वेलरी वेअर करायच्या आधी अँटी फंगल किंवा अँटी बॅक्टेरियल पावडर किंवा क्रीम यूज करा, कारण की तुमच्या स्किनला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर मी थोडासा जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर प्लीज नक्की तुम्ही काळजी घ्या स्वतःची किंवा लहान मुलांना तुम्ही कधी बँगल्स वगैरे वेअर करता तर त्यांच्याकडे जास्त काही लक्ष जात नाही लहान मुलांकडे, तर त्यांच्याकडे पण लक्ष द्या आणि स्वतःकडे पण लक्ष द्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.